तर जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपलं MP creation in Marathi या यूट्यूब चॅनलवर.
तर मित्रांनो, आपला मागचा व्हिडिओ नवरात्री उत्सव सोहळ्यानिमित्त दोन फोटोवरती व्हिडिओ आलता, पण मित्रांनो मला त्याच व्हिडिओवरती खूप कमेंट आलत्या की भाऊ ग्रुप बॅनरवरती पण व्हिडिओ आण. तर मी आज त्याच टॉपिकवरती एकदम कडक व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, मला पण माझ्यासारखा ग्रुप बॅनरवरती जर डिझाईन बनवायची असेल
तर त्यासाठी तुम्हाला काहीच नाही, फक्त आपला आजचा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे.
आणि तुम्हाला जर या बॅनरची जर ऑर्डर आली असेल तर तुम्ही हा व्हिडिओ बघून तुम्ही तुमची ऑर्डर सुद्धा कंप्लीट करू शकता आणि कमवू शकता खूप सारे पैसे.
तर मित्रांनो, आपण आता जरा ही वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया.
व्हिडिओ बघायच्या आधी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून जा
आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करून टाका. आणि तुम्हाला पण असा बॅनर बनवायचा असेल तर तुम्हाला PLP फाईलची गरज असणार आहे. तर मित्रांनो, आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये PLP फाईलची लिंक दिलेली. आणि मित्रांनो, मी PLP फाईलला 3 स्टेपमध्ये पासवर्ड बोलून सांगितलेला आहे.
पासवर्ड मी मित्रांनो बोलून सांगितलेला आहे 3 स्टेपमध्ये, तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओ स्किप करून अजिबात बघू नका. तुम्हाला पासवर्ड व्हिडिओमध्ये कुठेही भेटू शकतो.
मी तुम्हाला सांगतो मित्रांनो, असा बॅनर तुम्हाला कोणत्या यूट्यूबरने दिला नसेल, मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. तुम्हाला लक्ष राहावं म्हणून मी परत एकदा तुम्हाला सांगतो, आपल्या व्हिडिओमध्ये मी मटेरियलला आणि PLP फाईलला 3 स्टेपमध्ये पासवर्ड मी तुम्हाला बोलून सांगितलेला आहे. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत व्हिडिओ बघावा लागणार आहे. तर आपले जे सबस्क्रायबर मित्र आपले व्हिडिओ बघत असतात तर त्याच्यातले काही मोबाईल डिझायनर आहेत आणि काही PC designers आहेत. तर मित्रांनो, मोबाईल डिझायनरसाठी मी PLP file आणत असतो, पण मित्रांनो जे काही PC designers आहेत त्यांना डिझाईन बनवता येत नाही PLP file असल्यामुळं, तर मी त्यांच्यासाठी एकदम फ्रीमध्ये मटेरियलसुद्धा आणलेलं आहे आणि मटेरियलची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथं जाऊन तुम्ही चेक करू शकता.
मित्रांनो, तुम्हाला डिझाईन बनवण्यासाठी जी ॲप लागणार आहे त्या ॲपचं नाव आहे मित्रांनो पिक्सल लॅब. ही ॲप तुम्हाला प्ले स्टोअरवरती भेटून जाईल आणि ती ॲप डाउनलोड केल्याच्यानंतर तुम्हाला जी आपण PLP file दिलेली ती PLP file download केल्याच्यानंतर तुम्हाला ती एक्सट्रॅक्ट केल्याच्यानंतर तिथं पिक्सल लॅबमध्ये ओपन करून घ्यायची आणि तुम्ही बघू शकता किती प्रॉपर आपली डिझाईन झालेली.
तर भावांनो, मी हे सगळे PNG material hide करूस तर जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन आलं असेल तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून टाका. तुम्हाला सबस्क्राईब करायला एकच सेकंद लागतो. तर मित्रांनो, आपले सगळे मटेरियल जे काही लेअर होते सगळे हाईड करून झाले. आता स्टेप बाय स्टेप सगळी माहिती सांगतो तुम्हाला, त्यासाठी आपली व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
तर आता सगळ्यात पहिले डिझाईनचा जो काही मेन पार्ट असतो तो तर तुम्हाला माहितीच आहे, तो असतो मित्रांनो बॅकग्राऊंड. तर आपण एकदम सिनेमॅटिक टाईप एकदम कडक असा बॅकग्राऊंड आपण घेतलेला आहे. तुम्हाला इथं व्हिडिओमध्ये दिसत असेल आपण किती कडक बॅकग्राऊंड घेतलेले आहे, एकदम सिनेमॅटिक टाईप आहे मित्रांनो. आणि आता त्यानंतर मी जे काही स्टेप बाय स्टेप सगळे मटेरियल तर दाखवणार तुम्हाला ॲड करून, ते तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे, तर तुम्हाला समजणार आहे मी कशी डिझाईन बनवली आहे ती. पहिला पासवर्ड 37, परत एकदा इंग्लिशमध्ये सांगतो 37. तर इथं आपण तुम्हाला इथं सर्कलचा PNG दिलेला बघू शकतो तुम्ही. आपण त्याचा थोडा ब्राईटनेस पण कमी केलेला आहे आणि त्याचा कलर घेतलेला आहे आपण मित्रांनो चॉकलेट असा डार्क कलरचा आपण एक PNG घेतलेला आहे आणि त्याचा तुम्ही बघू शकता आपण त्याचा थोडा ब्राईटनेस कमी घेतलेला आहे, म्हणजे 40 ठेवलेला आहे असा. तुमच्या हिशोबाने जर तुम्हाला वाढायचं असेल तर वाढू शकता, पण 40 एकदम ओके मित्रांनो, तसंच राहून द्यायचं तुम्हाला. आणि आता त्यानंतर बघू शकता आपण अजून एक सर्कलचा एक PNG घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. आपण एकदम HD क्वालिटीची तुम्हाला PNG provide केलेली आहे मित्रांनो. आणि मटेरियलची आणि PLP फाईलची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तर तुम्ही तिथं जाऊन डाउनलोड करू शकता.
तर आता तुम्हाला तिथं 4 नंबरला जो काही PNG add करायचा आहे तो येतो मित्रांनो फ्लॅगचा PNG. तुम्ही बघू शकता एकदम कलरमध्ये आपण तो एक PNG घेतलेला आहे आणि एकदम प्रॉपर आपण तिथं ॲड केलेलं आहे. तर तुम्हाला जर आराव द्यायचा असेल तर राहू शकता आणि दुसरा जर चेंज करायचा असेल तर दुसरं पण तुम्ही इथं ॲड करू शकता. आणि आता त्यानंतर आपण जो काही देवीच्या फोटोच्या मागं जो काही आपला म्हणजे असा प्रकाश पडायला असा काहीतरी एक PNG घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही, तुम्हाला व्हिडिओमध्ये तसं. आणि त्यानंतर आपण एक देवीचा फोटो ॲड केलेला आहे. तर तुम्हाला या जर देवीचा फोटो जर चेंज करायचा असेल तर तुम्ही हा देवीचा फोटोसुद्धा इथे चेंज करू शकता. समजा जर तुमच्या एखादा मंडळाचा जर देवीचा फोटो असेल तर तो फोटोसुद्धा तुम्ही इथे ॲड करू शकता. आणि त्यानंतर आपल्या जो काही देवीचा जो काही फोटो आहे तो आपल्या इरेज करता नाही आला म्हणून आपण तिथं एक ब्रशचा एक PNG दिलेला आहे, म्हणजे आपल्याला फोटो जसा इरेज केल्यासारखाच वाटत आहे. आणि त्यानंतर आपण एक बॉक्सचा PNG add केलेला आहे, बघू शकता तुम्ही. आता त्याच्यावरती आपल्याला जे काही कॅप्शन टाकायचं आहे ते तुम्हाला मी नंतर सांगणारच आहे व्हिडिओमध्ये. तर त्याआधी आपण एक डार्क कलरचा एक बॉक्सचा PNG add केलेला आहे. आणि आता त्यानंतर आपलं जे काही आपलं कॅप्शन होतं तर मित्रांनो ते तुम्हाला कॅप्शन दाखवतोय, दुर्गे दुर्गट भारी तुझं विन संसारी, हे असं आपल्याला एक कॅप्शन घेतलेलं आहे. जर तुम्हाला या कॅप्शनचं जर दुसरं घ्यायचं असेल तर तो सुद्धा इथं तुम्ही चेंज करू शकता. ओके, तर आता हे ॲड झाल्याच नंतर आता तुम्हाला अजून एक बॉक्सचा PNG add करायचा आहे आणि त्याच्यावरती लिहायचं आहे मित्रांनो घटस्थापना व शारदीय आणि त्याच्या खाली लिहायचं आहे नवरात्र उत्सव. तर आपण आता इथं एक बॉक्स टाकून घेऊ मित्रांनो, तुम्हाला दाखवतो मी. तर याचा कलर आपण थोडा वेगळाच घेतलेला आहे. आणि त्यानंतर आपण जे काही कॅप्शन होतं आपलं, म्हणजे जे काही नाव होतं आपलं घटस्थापना व शारदीय, हे नाव तुम्हाला इथं ॲड करायचं आहे. जर तुम्हाला याचं फॉन्ट किंवा कलर जर चेंज करायचं असेल तर ते सुद्धा इथं तुम्ही चेंज करू शकता. एकदम फ्रीमध्ये एकदम मराठी फॉन्ट आहेत मित्रांनो ते. आता आपण हे <clears throat> घटस्थापना व शारदीय हे नाव टाकल्यानंतर आपल्याला नवरात्र उत्सव नाव टाकायचं आहे. तर नवरात्र उत्सव आपण आधी नवरात्र हे नाव टाकून घेऊ. तुम्हाला जर या नावाचं जर फॉन्ट चेंज करायचं असेल तर फॉन्टसुद्धा चेंज करू शकता. तुम्हाला जर डिझाईनला शोभून जसा फॉन्ट दिसेल तो सुद्धा इथं तुम्ही चेंज करू शकता. ओके, आणि <clears throat> त्यानंतर आपलं जो काही उत्सव नाव होतं तर ते इथं आपण उत्सव इथं ॲड केलेले आहे. आणि त्याच्या पाठीमागं तुम्ही बघू शकता आपण जे काही स्टार्टिंगला जे सर्कलचे दोन PNG add केलेले ते एकदम नावाला एकदम सूट होते मित्रांनो. तर ते PNG तुम्हाला काढायचे नाही आहे, तसेच ठेवायचे. आणि त्यानंतर आपल्याला निमित्त सर्वांना मंगलमय शुभेच्छा असं एक इथं PNG दिलेलं आहे, तुम्हाला बघू शकता. मी त्याचा सगळं एक PNG तयार केलेलं आहे मी, त्याचं नाव नाही फक्त PNG, तर तो तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला जो काही हार असतो आपला कमानीचा, तर तो कमानीचा आपण हार इथं नवीनच घेतलेला आहे. पहिला आपण दुसरा घेत होतो, आपण आता एक नवीन हार आणलेला आहे. तर तो इथं कमानीचा हार तुम्हाला इथं ॲड करून घ्यायचा आहे. इथं ती साईज वाढवायची तुमच्या डिझाईननुसार. साईज वाढवल्यानंतर तुम्ही बघू शकता प्रॉपर लेवल आपल्या इथं सेट झालेला आहे. दुसरा पासवर्ड 42, परत एकदा इंग्लिशमध्ये सांगतो 42.
शक्यतो मित्रांनो तुम्हाला सगळे पासवर्ड तर सापडलेच असेल आणि जर सापडला नसेल मित्रांनो पासवर्ड, अजून जर कोणताही पासवर्ड राहिला असेल तर आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, शेवटपर्यंत तुम्हाला पासवर्ड भेटून जाईल. आणि मित्रांनो सबस्क्राईब करायला तुम्हाला काही पैसे नाही लागत, पण मला व्हिडिओ बनायला आणि एडिटिंग करून अपलोड करायला खूप मेहनत आणि खूप टाईम लागतो, त्यामुळं आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून टाका.
तर आता आपण त्यानंतर जे काय आपले फोटो टाकायचे होते तर ते फोटोचा आपण एक बॉक्सचा PNG तयार केलेला आहे. आणि तुम्हाला जर फोटोचे बॉक्स ॲड करता येत फोटो बॉक्समध्ये जर फोटो ॲड करता येत नसेल तर मला या व्हिडिओला कमेंट करून सांगा, मी नक्कीच त्या टॉपिकवरती व्हिडिओ घेऊन येईन.
तर ज्याला येत असेल फोटो ॲड करता ते फोटो ॲड करून घेतल्याच्यानंतर आता आपण तिथं खाली मी एक PNG add केलेलं आहे बघू शकता आणि त्याच्यावरती आपण शुभेच्छुक लिहिलेले आहे. तर शुभेच्छुकमध्ये आता समजा तुमचं जर एखादा मंडळाचं नाव असेल तर तुम्ही त्या मंडळाचं नावसुद्धा इथं ॲड करू शकता. जसं की आता आमच्या मंडळाचं नाव आहे राजमुद्रा युवा प्रतिष्ठान आखातवाडा, तर मी आमच्या मंडळाचं नाव <clears throat> इथं ॲड केलेलं आहे. आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता आपल्याला आता डिझाईन तर फायनल कंप्लीट होत आलेली आहे. आणि जर तुम्हाला इथं नाव चेंज करायचं असेल तर त्या नावावरती डबल क्लिक करायचं आहे आणि इथं जे काही तुमचं नाव असेल एक्झाम्पल म्हणून आता तुम्ही <clears throat> इथं काही पण नाव टाकून दाखवतो तुम्हाला. इथं तुम्हाला एकदम सिंपल मराठी फॉन्टमध्ये तुम्हाला इथं फॉन्ट दिलेलं आहे, तर तुम्हाला इथं तुमचं नाव टाकून घ्यायचं आहे मंडळाचं. आणि त्यानंतर बघू शकता आता आपली डिझाईन तर कंप्लीट होत आलेली आहे. आणि जर मित्रांनो तुम्हाला जर एडिटिंग करताना जर काही प्रॉब्लेम येत असेल तर मित्रांनो तुम्हाला बिंदास्त इंस्टाग्रामवरती मला मेसेज करू शकता, मी तिथे सर्वांचे मेसेजची रिप्लाय देत असतो. आणि मी इंस्टाग्रामची लिंक माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे या व्हिडिओच्या, तिथं जाऊन तुम्ही मला मेसेज करू शकता.
तर तुम्हाला अजून पण ग्रुप बॅनरवरती जर डिझाईन पाहिजे असेल तर मला या व्हिडिओला कमेंट करून सांगा, मी नक्कीच त्या टॉपिकवरती व्हिडिओ घेऊन येईन.
तर तुम्हाला आता व्हिडिओ बघून समजलं असेल आपली आता फायनली डिझाईन तर कंप्लीट झालेली आहे. आणि मित्रांनो ज्यांनी कोणी अजून पण सबस्क्राईब केलं नसेल आपल्या चॅनलला तर लगेच सबस्क्राईब करून टाका आणि आपले बाकीचे सगळे व्हिडिओ बघत राहा, जेणेकरून तुम्हाला आपले व्हिडिओ बघून असे बॅनर बनवता येईल.
तर तुम्हाला अशाच पद्धतीने मराठी भाषेमध्ये जर तुम्हाला एकदम कडक डिझाईन जर बनवा शिकायचं असेल ते पण तुमच्या मोबाईलमध्ये, कम्प्युटरमध्ये नाही तर तुमच्या मोबाईलमध्ये सुद्धा तुम्ही असे डिझाईन बनवू शकता. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून राहू द्या.
जाता जाता आपल्या व्हिडिओला एक लाईक करून टाका आणि कमेंट करा आणि फक्त पासवर्ड कमेंट करू नका. आणि मित्रांनो पुढचा नेक्स्ट व्हिडिओ कोणत्या टॉपिकवरती घेऊन यायचा आहे ते मला एकदा कमेंट करून नक्की सांगा, मी नक्कीच त्या टॉपिकवरती व्हिडिओ घेऊन येईल मित्रांनो. तिसरा पासवर्ड 52 म्हणजेच 52.
आणि भावांनो तुम्हाला हे सगळे पासवर्ड कॅपिटल वर्ड्समध्ये टाकायचे आहे.
तर मित्रांनो तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर मित्रांनो आपण भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अशाच पद्धतीने मराठी भाषेमध्ये बॅनर एडिटिंग शिकत राहा.